लिंगनूर तालुका मिरज येथे हिंदू मुस्लिम ऐक्याचे प्रतीक असलेला moharam सण मोठ्या उत्साहाने संपन्न. मिरज तालुक्यातील लिंगनूर हे गाव महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमाभागावरती वसलेले आहे. या ठिकाणी शेकडो वर्षाची परंपरा असलेल्या moharam सणाला मोठ्या उत्साही वातावरणात सुरुवात झाली. विशेष म्हणजे या गावामध्ये मुस्लिम समाजाचे एकच घर आहे, पण तिथे सर्व हिंदू समाज मिळून हा सण मोठा साजरा करतात. यावेळी प्रथम पंजे स्थापन केली जातात. नाले साहब, पैगंबर, बीबी फातमा, हसेन, हुसेन अशी पंजे स्थापन करतात. त्यानंतर गावामधील अनेक लोक अनेक प्रकारची वेशभूषा करून सोंग काढतात, तर उपस्थित गावकऱ्यांचे मनोरंजन करतात आणि वेशभूषेमध्ये अस्वलाचे सोंग, मोजणीचे सोंग, वरातीचे सोंग व कडकलक्ष्मीचे सोंग करून उपस्थितांची मने जिंकली जातात. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने लिंगनूर ग्रामस्थ उपस्थित होते. SM news लिंगनूरहून सूरज मेत्रे.
सांगली जिल्हा, मिरज तालुका, आपलं गाव आहे लिंगनूर. आपल्या मुसलमानची घरं दोनच आहेत, दोन घरं आहेत. आम्ही सगळे हिंदू मुसलमान सगळं मिळून आपल्या देवाचं कार्यक्रम सॉंग काढतो, वेडा सॉंग काढतो, फकीर होतो. आमची वडवडिलांनी करत आलेलं आहे सगळं पाक हे असले कार्यक्रम. आमच्या म्हणजे गाव, आमच्या गावात लई भरपूरच जोर होते. लालसाबचं आम्ही लई मानतो आमचं गाव.
पहिली भेट रविवारी संध्याकाळी 6:30 वाजता दर्ग्यात आमच्या म्हणजे सालाबादप्रमाणे झालेले आहे. आणि दुसरं आज म्हणजे मंगळवारचा.